मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. शेतीवरती कर्ज काढण्यासाठी नकार दिल्यामुळे मुलगा आणि सासूनं मच्छिंद्र येळे यांना शिवीगाळ करून कुऱ्हाडीच्या तुंब्यानं मारहाण केली आहे. तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील वडनेर या ठिकाणी तीस मे रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. मच्छिंद्र कोंडीबा येळे वय वर्ष पंचेचाळीस हे राहुरी तालुक्यातील वडनेर इथे त्यांच्या कुटुंबासोबत राहतात. तीस मे रोजी सकाळी साडे अकराच्या दरम्यान मच्छिंद्र येळे हे त्यांच्या घरी असताना त्यांचा मुलगा म्हणाला की माझ्या नावावरच्या जमिनीवर बँकेचं कर्ज काढायचं आहे, तुम्ही कागदपत्रावरती सही करा. यावेळी मच्छिंद्र येळे त्याला म्हणाले की मी आजपर्यंत शेतीवरती कर्ज घेतलं नाही, मी तुला कर्ज घेऊ देणार नाही असं म्हणाल्याचा राग आल्यामुळे मच्छिंद्र येळे यांचा मुलगा आणि सासूनं त्यांना शिवीगाळ केली, दमदाटी केली, धक्काबुक्की केली, तसेच कुऱ्हाडीच्या तुंब्यानं मारहाण करून जखमी केलं आणि जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. घटनेनंतर मच्छिंद्र कोंडीबा येळे यांच्या फिर्यादीवरनं आरोपी मुलगा सुनील मच्छिंद्र येळे आणि सासू रंभाबाई सखाराम बलमे या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.